गाडगे महाराज यांना विनम्र अभिवादन करून या हुतात्मा स्मारकास विनम्र वंदन करतो. त्याचबरोबर आज ज्यांची जयंती आपण साजरी करत आहोत असे लोह्यातील प्रथम नगराध्यक्ष, लोहा नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय माणिकराव पाटील पवार साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांनाही देखील आपण प्रथम विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये हा कार्यक्रम किंवा हे स्मारक उभारलेलं आहे, ह्या स्मारक उभारण्याचे जे संकल्पक आहेत ते दिवंगत डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांना देखील एक वर्ष होऊन गेलेलं आहे, त्यांनाही आजच्या या प्रसंगी विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित आजच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले लोहानगरीचे उपाध्यक्ष केशवरावजी मुकदम साहेब, त्याचबरोबर हरिभाऊ चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार बंधू, त्याचबरोबर या शाळेचे हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय बोधगिरे सर, आमच्या माणिकराव पाटील पवार साहेबांचे सुपुत्र प्राध्यापक डॉक्टर धनंजयराव पवार साहेब आणि उपस्थित माझे सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर वृंद, पत्रकार, विद्यार्थी मित्र हो, आज दरवर्षीच आपण या ठिकाणी हुतात्मा स्मारकाच्या ठिकाणी 13 जानेवारीला माणिकराव पाटील पवार साहेब यांची जयंती साजरी करत असतो. खरोखरच आपल्याला माहीत आहे की हे जे हुतात्मा स्मारक उभारलेले आहे आपल्या संस्थेचे संस्थापक संचालक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी आहे आणि या ठिकाणी सद्गुरू गाडगे महाराज ज्यांच्या नावानं ही शाळा महाविद्यालय उभारलेले आहे श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं, त्या सद्गुरू गाडगे महाराजांचा पुतळा या महाविद्यालयाच्या या शाळेच्या प्रांगणात असावं. त्याचबरोबर याच महाविद्यालयाचे प्रथम अध्यक्ष असलेले, त्याचबरोबर श्री संत गाडगे महाराज ही लोह्यामध्ये जी एकमेव सद्गुरू गाडगे महाराजांच्या निर्वाणानंतर जे स्थापन झालेली 11 जून 1957ला स्थापन झालेली श्री संत गाडगे महाराज मोफत हायस्कूल शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी सुरू केली.
धुरा त्या आपण ज्यांची आज जयंती करतो ते माणिकराव पाटील पवार साहेब यांच्याकडे सुपूर्द करून त्यांच्याच माध्यमातून, त्यांच्याच ह्याच्यातून कार्यातून श्री त्याचबरोबर श्री संत गाडगे महाराज ज्युनियर कॉलेज, संत प्राथमिक शाळा, श्री संत गाडगे महाराज महाविद्यालय ही प्रकारची शिक्षणाची गंगोत्री या लोहा नगर खरे काय आणि डॉक्टर विधानसभेचं प्रतिनिधित्व करत त्यांनी मण्याड खोऱ्या दऱ्या खोऱ्यात शिक्षणाची गंगोत्री सुरू केली. त्यातूनच हा वटवृक्ष निर्माण झालेला आहे. आणि विशेषतः लोह्यामध्ये म्हणजे करण्यामध्ये असताना आणि मुख्यमंत्री आमदार चव्हाण साहेब यांच्याकडून लोहा नगरपालिका त्यांनी मागून घेतली. एक जिद्दीनं जे नगरपालिकेसाठी जी होती लोकसंख्येची 8 आदरणीय डॉक्टर भाई केशवराव म्हणून टाउनशिप म्युनिसिपल काउन्सिल म्हणजे नवनिर्मित खास म्हणून महाराष्ट्रातली ही एकमेव लोहा नगरपालिका आहे. आणि त्या नगरपालिकेची धुरा आपल्याच माणिकराव आणि खऱ्या अर्थानं 10 वर्ष सतत म्हणून कार्य केलेलं आहे. त्या काळामध्ये जे काही रोड, जे काही विकास झाला आहे ते विकास त्यातून झालेला आहे आणि आजही त्याला पुढे मोठा भरभराटीत आलेला आहे. त्याला स्वरूप लोह्याला दर्जा मिळाला. 15 ऑगस्ट 1900 करण्यात आला. डॉक्टर भाई केशवराव धोंडगे साहेबांनी सांगितलं की माणिकराव पाटील, तुमचा लोहा नगरपालिका आहे, त्याला तालुका आणि तालुका खऱ्या अर्थानं झाला सभागृहातच त्या काळातले मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी सभागृहातच घोषित केला. इतकं नाही तर लोह्याला जिल्ह्याचा दर्जा देखील तुम्हाला मिळवून देतो अशा प्रकारची ठाम भूमिका घेऊन आदरणीय डॉक्टर भाई केशवराव धोंडगे साहेबांनी माणिकराव पाटलांच्या या नेहमीच्याच या सहवासातून त्यांनी एक फार मोठं कार्य या लोहा नगरपालिकेला हे केलेलं आहे. ते साक्षीदार आता दिवंगत ते विठ्ठलराव पवार साहेब असतील, त्याचबरोबर व्यंकटरावजी मुकदम साहेब असतील, शाहीर अण्णा असतील, त्याचबरोबर भाई बळीराम पाटील गवते साहेब होते, त्याचबरोबर डॉक्टर नंदकुमार हेमराजेने होते, त्याचबरोबर इथले पहिले ग्रामपंचायतचे सरपंच यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील आणि मुकदम साहेब आहेत. असे त्यात या सगळ्यांच्याच त्याच्यामध्ये वावर त्या ह्यांच्यामध्ये वावरण्यामध्ये माझा योग मला देखील त्याच्यामध्ये खटा त्यांच्याबरोबर राहण्याचा योग आला. म्हणून मी त्याच्यात खरोखर धन्यता मानतो. म्हणून आजचा हा प्रसंग आमच्या धनंजय साहेबांनी आज आयोजित केला आहे. वास्तविक पाहता प्राचार्य साहेब देखील त्यांनी कालच बाहेर म्हणून जरासं त्यांच्या मुलीच्या लग्नामुळं, म्हणून परत एकदा मी आदरणीय माणिकराव पाटील पवार साहेब यांना आपल्या सर्वांच शाळेच्या, महाविद्यालयाच्या आणि सर्वच गावातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं विनम्र अभिवादन करून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय क्रांती.
शिक्षक नेते हरिभाऊ.